राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांना पुन्हा धक्का बसणार आहे. 35 वर्षांपासून शरद पवार यांच्यासोबत असणारे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील पक्ष सोडणार आहेत. शरद पवार यांच्या गटात आपल्यावर अन्याय होत असल्याचा आरोप करत सतीश पाटील पक्ष सोडणार आहेत. ते लवकरच अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील पक्षाला रामराम ठोकत अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. लवकरच मुंबईत अजित पवार यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. पारोळा एरंडोल मतदारसंघातून डॉक्टर सतीश पाटील यांनी शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवली होती, परंतु ते पराभूत झाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी डॉक्टर सतीश पाटील यांच्या अजित पवार गटातील प्रवेशाला दुजोरा दिला आहे. डॉक्टर सतीश पाटील यांची आज त्यांच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांसोबत बैठक घेत आहेत. या बैठकीत प्रवेशाची तारीख निश्चित केली जाणार असल्याचं सतीश पाटील यांनी सांगितलं. सतीश पाटील यांच्या पक्ष सोडण्यामुळे जळगाव जिल्ह्यात शरद पवार पक्षाला चांगलाच फटका बसणार आहे. गेल्या 35 वर्षांपासून मी शरद पवारांचा पाईक असून निष्ठावान आहे, पण पक्षात माझ्यावर अन्याय होत असेल आणि कार्यकर्त्यांच्या काही वेगळ्या भूमिका असतील तर मला त्यांच्यासोबत जावे लागेल, असे त्यावेळी डॉक्टर सतीश पाटील यांनी म्हटलं होतं. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत आहे. मागील आठवड्यात पुण्यात साखर उद्योगात कृत्रिम बुद्धिमत्तासारख्या नवीन तंत्रज्ञानाचा वापरावर बैठक झाली होती. या बैठकीनंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात 20 ते 25 मिनिटे चर्चा झाली होती. त्या पार्श्वभूमीवर सतीश पाटील शरद पवार यांची साथ सोडत असल्यामुळे एकत्र येण्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळणार आहे.